श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये ह्या सवयी नाही बदलला तर तुम्ही कंगाल होऊन राहाल. तर चला, ती कोणत्या सवयी आहेत आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अशा काही मानवी सवयी आहेत ज्या त्यांचे जीवन बर्बादीच्या मार्गावर नेतात. या सवयी केवळ त्रासांचा डोंगरच उभा करत नाही, तर माणसांना गरिबी आणि असहाय्य देखील बनवतात. जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा तुमच्या आयुष्यात सदैव राहावी असे वाटत असेल तर तुम्हाला या सवयीकडे त्वरित लक्ष द्यावे लागेल. आपल्या भविष्याचा पाया भक्कम करतात या चांगल्या सवयी. जसा कुंडलीच्या ग्रहांना बळकट करतात, तसेच वाईट सवयी त्यांना कमकुवत करतात. हेच कारण आहे की मनुष्याची चांगली किंवा वाईट वेळ त्यांच्या सवयी आणि कर्मावर अवलंबून असतात. जे लोक या वाईट सवयी सुधारण्यास उशीर करतात त्यांच्यासाठी गरिबी आणि दारिद्र्य जीवनाचा एक भाग बनतात. अशा परिस्थितीत आपल्या छोट्याशा दुर्लक्षामुळे देखील मोठे नुकसान होऊ लागतात. तर आपण हळूहळू आपले सुख आणि संपत्ती दूर करण्यासाठी काही धोकादायक सवयीबद्दल आज आपण जाणून घेऊया. जर तुम्ही व्हिडिओमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. घाण कचरा आपल्या भोवती अजिबात होऊ देऊ नका. घाण नकारात्मकता आणते आणि माता लक्ष्मी त्यामुळे रागावते. म्हणून आपल्या भोवती नियमितपणे स्वच्छता ठेवायला पाहिजे, जेणेकरून जीवनात आनंद आणि समृद्धी कायम राहू शकेल. नखे चावणे. जर तुम्हाला ही नखे कुरतडण्याची सवय असेल तर ती त्वरित बदलायला हवी, कारण नखे कुरतडल्यामुळे त्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्यग्रह कमकुवत होतो आणि त्या व्यक्तीचा म्हणजे तुमचा मानसन्मान, आरोग्य आणि कामावर चुकीचे परिणाम दिसून येतात. 3. पाय हलवणे. जर आपल्याला पाय हलवायची सवय असल्यास ही सवय लगेच सोडा, कारण अशा लोकांच्या मनात नेहमीच काहीतरी गोष्ट फिरते. अशा लोकांचा चंद्र कमकुवत होतो. पशुपक्ष्यांना दाणे न टाकणे. जर आपण पशुपक्ष्यांना दाणे घालत नसाल तर आजपासून दाणे टाकण्यास सुरुवात करा, कारण मुक्या जनावरांना भोजन केल्याने कुंडलीतील अशुभ ग्रह शुभ फळ देऊ लागतात आणि बुध ग्रह देखील मजबूत होतो आणि करिअरमधील अडथळे दूर होतील. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे. बेडवर गलिच्छ किंवा फाटलेली चादर असणे फक्त आरोग्यावरच नाही तर वास्तुशास्त्रानुसार मनोबल आणि आर्थिक जीवनावरही नकारात्मक परिणाम करतो. अशा चादरी एक नकारात्मक वातावरण तयार करते. गलिच्छ चादरीमुळे वास्तुदोष निर्माण होऊ लागतो, जे आर्थिक समस्यांना आमंत्रित करू शकतो. त्यामुळे स्वच्छता ठेवायला पाहिजे. छिद्र असलेले अंतवस्त्र घालणे. कपड्यावरील घातलेले कोणतेही जुने आणि फाटलेले अंतवस्त्र हिंदू धर्मानुसार घालू नये. हे गरिबीला आमंत्रित करते. तसेच फाटलेले कपडे परिधान केल्याने स्वतःचा आदर कमी होतो आणि आत्मविश्वास कमी होतो, ज्याचा प्रत्येक कार्यावर परिणाम होतो. असे मानले जाते की बनत असलेले कामे देखील ह्यामुळे खराब होतात. या व्यतिरिक्त गलिच्छ कपडे, अस्वच्छ कपडे घालणे हे केवळ आरोग्यापासूनच नव्हे तर धार्मिक दृष्टिकोनातून देखील अशुभ मानले गेले आहे. गलिच्छ किंवा मळकट कपडे केवळ सामाजिक जीवनावर परिणाम करत नाहीत तर या माता लक्ष्मीची ही त्या व्यक्तीपासून दूर जाते. 7. भोजन केल्यानंतर ताटात हात धुणे. जेवण केल्यानंतर ताटात आपले हात धुतल्याने माता लक्ष्मी आणि देवी अन्नपूर्णा रागवते. धार्मिक मान्यतेनुसार अन्नदेवी हे अन्नपूर्णाचे रूप आहे. अन्न खाल्ल्यानंतर भांड्यात हात धुणे हा अन्नपूर्णा देवीचा अपमान मानला जातो. असा विश्वास आहे की ही सवय हळूहळू गरिबीला घरात आणते. रात्रभर सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवणे. हिंदू धर्माचा एक अतिशय प्रचलित विश्वास आहे की रात्रभर सिंकमध्ये उष्टी खरकटी भांडी ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि घरात पैशाची कमतरता येते. असे म्हटले जाते की भांडी ही माता लक्ष्मीचे प्रतीक आहे, त्यामुळे जी घाणेरडी भांडी ठेवल्याने माता लक्ष्मी नाराज होते. पाय घासत चालणे. जर तुम्हीही पाय घासत चालत असाल तर ते खूप चुकीचे आहे. एखाद्या व्यक्तीच्या विवाहित जीवनावर याचा खूप चुकीचा परिणाम होतो. इतकेच नव्हे तर आपसी मनमुटावचा सामना देखील तुम्हाला करावा लागेल. जेवताना भोजन अर्धवट सोडणे. हा देखील एक अतिशय प्राचीन विश्वास आहे की अन्न खाताना अन्न मध्येच सोडून जाऊ नये. आजकाल लोक मोबाईल फोनवर कॉल येताच जेवण सोडून बोलू लागतात. धार्मिक दृष्टिकोनातून हे खूप चुकीचं आहे. हा अन्नाचा अपमान आहे. माता लक्ष्मी अन्न खाताना मध्यभागी अन्न सोडल्याने रागावली जाऊ शकते. मुख्य दरवाजावर शूज चपला ठेवणे. घराच्या मुख्य दरवाजावर शूज चप्पल ठेवणे हा एक गंभीर वास्तुशास्त्रीय दोष आहे. शूज चप्पल बाहेरील नकारात्मक ऊर्जा घरात आणतात आणि घराच्या वातावरणाला दूषित करतात. तसेच ज्या लोकांच्याकडे घराच्या मुख्य गेटवर शूज चप्पल असतात तिथे माता लक्ष्मीचे वरदान मिळत नाही आणि त्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही.
काटेरी झाडे न लावणे. घराची सजावट करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतीचा वापर केला जातो. वास्तुशास्त्रानुसार घरात हिरव्यागार वनस्पती ठेवल्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. परंतु हे लक्षात ठेवा की काटेरी झाडे कधीही घराच्या आत लावू नका, कारण काटेरी वनस्पती ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा वाढते, ज्याचा परिणाम आर्थिक परिस्थितीवर होतो. चुकीच्या जागी झाडू ठेवणे. झाडूमध्ये माता लक्ष्मीचे निवासस्थान असते. असे मानले जाते की झाडू संपत्ती वैभवासाठी विशेष भूमिका बजावते. म्हणूनच झाडू कोणाच्या नजरेत पडू देऊ नका. ती नेहमीच एका कोपऱ्यात लपवून ठेवावा. या व्यतिरिक्त झाडूला कधीही लात मारू नका, कारण तो माता लक्ष्मीचा अपमान मानला जातो. बाथरूममध्ये रिकामी बादली ठेवणे. अनेक लोकांची ही एक घाणेरडी सवय असते की आंघोळीनंतर बादली रिकामी सोडून जातात. वास्तुशास्त्रात वर्ज्य मानले जाते. वास्तुशास्त्र सांगते की नेहमी बाथरूममध्ये बादली भरून ठेवावी. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा बाहेर काढून टाकली जाते. त्याचबरोबर उर्वरित बादली पालथी करून ठेवावी. डस्टबिन घराबाहेर न ठेवणे. वास्तुशास्त्रानुसार कचऱ्याचा डबा घराच्या दक्षिण पश्चिम किंवा उत्तर पश्चिम दिशेला ठेवणे वास्तूमध्ये योग्य मानले जाते. हे लक्षात ठेवा, डस्टबिन कधीही घराबाहेर ठेवू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी रागावते आणि समाजातील तुमचा मान सन्मानही कमी होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लॉंग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.